मला वाटते काही दिवस पहिले एक महिलांनी दुसरी महिलावर जे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांचे मिसेस म्हणून अमृता फडणवीसजींवर जे शब्द बोलले मला वाटते संविधानाने आणि आमचे बाबासाहेबांनी आम्हाला शिकवलेलं आहे की नुसतं चूल मूल पर्यंत महिला राहिल्याने पाहिजे त्यांची जे, जे टॅलेंट आहे ते बाहेर येऊन आपण केलं पाहिजे तर अमृत फड अमृता फडणवीसजी फंड़, ज्या पद्धतीने आपला टॅलेंट आपली गायकी या पद्धतीने बाहेर येऊन करतात आहे तर त्यांना पूर्ण फ्रीडम हे आमच्या बाबासाहेबांनी दिलेलं आहे तर मला वाटतं एक महिलाकडनं दुसरी महिलांसाठी या पद्धतीने शब्द येणं हा अक्च्युली खूप निंदनीय आहे आणि याचा निषेध मी सुद्धा करते आणि या महाराष्ट्रामध्ये राहणारी प्रत्येक महिला सुद्धा या शब्दाला कारण टीव्ही जर ते शब्द दाखवू शकत नाहीये तर ती महिलांनी दुसरी महिलाचा अपमान कशा केला आहे ते स्पष्ट दिसत आहे तर मला वाटते या सगळी महिला या महाराष्ट्रामध्ये नाही पूर्ण देशामध्ये जे बाबासाहेबांना मानतात बाबासाहेबांचे विचाराला मानतात ते सगळे या शब्दाचा निषेध करन, आणि या गोष्टीचं माझी अमरावतीचे सगळे महिला सुद्धा निषेध करतील